सिद्धेश्वर रोडवरील ताजोद्दीन बाबा दर्ग्यात युवकाचा खून, रक्ताच्या थारोळ्यात युवक. लातूर दिनांक सहा जानेवारी. विवेकानंद चौकातून सिद्धार्थ सोसायटी मार्गे सिद्धेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यालगत स्थित असलेल्या ताजोद्दीन बाबा दर्ग्यात निर्घृण खून झाल्याचे समजते. हा खून पाच जानेवारीच्या सूर्यास्तानंतर सहा जानेवारीच्या सूर्योदया अगोदर झाल्याचे घटनास्थळावरून दिसत आहे. घटनास्थळावर हा युवक दररोज रात्री मुक्कामी असायचा. सकाळी या परिसरातील एकाने एकशे बारावर पोलिसांना सदर घटना सांगितली, तेव्हा पोलीस घटनास्थळावर पोहोचून पंचनामा केला आहे. सोबतच तपास पथकातील कुत्र्यांचाही या तपासात मदत घेण्यात आली असून फॉरेन्सिक लॅबची टीम सुद्धा घटनास्थळावर उपस्थित होती. स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांनी घटनास्थळावरून घटनेचा आढावा घेतला आहे, तर वेगाने पोलीस तपासाचे सूत्र फिरवली जात आहेत. खून झालेल्या युवकाचे नाव सय्यद फारुख सुजात अली उर्फ मुकड्या, वय सदोतीस वर्ष असून तो ताजुद्दीन बाबा मंदिर परिसरातच राहिला होता. त्याच्यावर पोलिसात विविध गुन्हे नोंद असल्याचे समजते. हा खून एवढा निर्घृण आहे की युवक संपूर्ण रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. श्वासनलिका व अन्ननलिकेवर धारदार शस्त्राचा मार लागला लागलेला दिसत होता. त्यास रुग्णवाहिकेतून विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयात दाखल केले असून वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासानंतर मयत घोषित केले आहे. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.